महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
काँग्रेस रिपाई आठवलेसह आंबेडकरी समाजाकडून हेमंत पाटीलचा जाहीर निषेध. काल विधान परिषद दलित आणि आदिवासी समाजात बांधवांना अर्बन नक्षलवादी संबोधणाऱ्या हेमंत पाटील याचा जाहीर निषेध करण्यात आला. उपविभागीय अधिकारी वसमत यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की मौजे बोंढार, तालुका जिल्हा नांदेड येथील बौद्ध समाजातील तरुणांची हत्या झाली. त्यावर एक शब्दही न बोलणाऱ्या हेमंत पाटील यांनी आरोपीस मदत होण्यासाठी वरिष्ठ सभागृहामध्ये आवाज उठवून एक प्रकारे सरकारची आणि सभागृहाची दिशाभूल केली आणि न्याय यंत्रणेवर प्रभाव टाकण्याचं काम केलं आहे. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणात उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठानं पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक अशोक घोरबंड यांसह इतरांना दोषी ठरवून गुन्हा दाखल करण्याचे आदेश देऊन देखील भूमाफिया असणाऱ्या फौजदारास वाचविण्यासाठी विधान परिषदेत सांगितलं की हे सर्व अर्बन नक्षली होते. ही अत्यंत निंदाजनक, संतापजनक बाब आहे. त्यामुळं आंबेडकरी जनतेच्या, आदिवासी जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. हेमंत पाटील यांचा जाहीर निषेध करत उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. हेमंत पाटील यांना पदावरून हकालपट्टी करण्याची मागणी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. हेमंत पाटील यांच्यावर कार्यवाही न झाल्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर आंबेडकरी आदिवासी समाजाच्या वतीनं लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. निवेदनावर राजकुमार एंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के, रामचंद्र घोडके, बाबूराव कांबळे, गौतम पारखे, राजरतन कोल्हे, मुन्ना गवंदे, नागोराव गवंदे, ज्ञानेश्वर भुसावळे, देविदास यंगडे, भास्कर खरे, बंटी जाधव, रवी कोल्हे, पप्पू ढेबरे, संजय खंदारे, सुभाष खेवाळे, उत्तम बावळे, शिवाजी गोरे आदी मान्यवरांच्या सह्या आहेत.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, हेमंत पाटील मुर्दाबाद, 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 हेमंत पाटील मुर्दाबाद.
हेमंत पाटील नावाच्या नराधम जातीवादी सैतानाने काल विधान परिषदेमध्ये बौद्ध आदिवासी समाजाला नक्षलवादी संबोधून ब्लॅकमेलिंगचं काम करतात आणि खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करतात, अशा प्रकारची अत्यंत खोडसाळपणाची आणि सुवर्ण आणि जात मागास समाजात जातीय दरी निर्माण करण्याचं वक्तव्य करून आदिवासी आणि दलित समाजाच्या मोठ्या भावना दुखवलेल्या आहेत. स्वतः भूमाफिया असणाऱ्या हेमंत पाटील यांनी वसमत येथे हळद संशोधन केंद्राच्या नावाखाली अनेक मागासवर्गीय शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्या. दडपशाही गुंडगिरीच्या माध्यमातून मागासवर्गीय शेतकरी बांधवांना कुठलाही फायदा होऊ दिला नाही, अशा हेमंत पाटीलचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आज आमच्यामार्फत एस डी एम मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्याकडे मागणी केलेली आहे की हेमंत पाटील यांच्याकडं असलेली सर्व पदे काढून घेण्यात यावीत आणि त्यांच्यावर आदिवासी आणि दलित समाजाचा अवमान केल्याप्रकारे प्रकरणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.